म्हाडा सिडकोच्या घरांसाठी प्रयत्नशील S four A. Kolhapur शहराचा वाढता विस्तार आणि मूळ कोल्हापूरमध्ये वाढत जाणारी गर्दी यामुळं अनेक समस्या निर्माण होत आहेत. महानगरपालिकेच्या यंत्रणेवर अतिरिक्त ताण पडत आहे. यासाठी म्हाडा आणि सिडको प्रकल्पांच्या माध्यमातून सर्वसामान्य कोल्हापूरकरांना घरे मिळावीत यासाठी एस फोर ए प्रयत्न करणार आहे. केवळ घरेच नव्हे तर रस्त्यांच्या प्रश्नासाठीही एस फोर ए विकास आघाडी प्रयत्नशील असणार आहे. शहरातील तीस मीटरचे डीपी प्लॅनमधील आणि शहराच्या बाहेरील वीस किलोमीटर परिसरातले तीस मीटरचे रस्ते केंद्र शासनाच्या निधीतून करण्यासाठी एस फोर ए प्रयत्न करणार आहे. याचसाठी कोल्हापूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरण स्थापन होण्याची गरज आहे. कोल्हापूर शहराच्या विकासाचं एक नवं व्हिजन असलेलं नेतृत्व म्हणजे राजू उर्फ सुनील माने यांच्या प्रयत्नातून या दोन्ही कामासाठी संघटना नागरिकांना संघटित करून ही विकास कामे मार्गी लावणार आहे. विकास हा नेहमी सामान्य माणसाला केंद्रीभूत मानूनच व्हायला हवा, याच ध्येयानं एस फोर ए कार्यरत आहे. म्हणूनच सर्वसामान्य कोल्हापूरकरांनी आता निव्वळ आश्वासनं देणाऱ्यांच्या मागं न धावता एस फोर ए ला आपला संपूर्ण पाठिंबा देण्याची गरज आहे.